अशी 12 बलुतेदाराची पोरं राजांनी आपसूक आपल्या मिठीत घेतली आणि फक्त आणि फक्त मृत्यूनं त्यांना घेऊन गेलं. तसा न्हाव्याचा असणारा तो शिवा काशीद त्या पन्हाळगडावरनं राजे कोल्हापुरात आलते. त्यावेळेला त्या कोल्हापुरात एक असणारा आमचा शिवा काशीद, तो शिवा काशीद गेला आणि मुजरा केला. राज, मला घ्या की सैन्यात. नाव काय रे तुझं? माझं नाव शिवा आहे काशीदाचा, न्हाव्याचा आहे बघा इथला नेबापूरचा. आपण तुला काय येतं? राज, सगळा येतं. इटा चालवता येतो, भाला फेकता येतो, घोड्यावर स्वार होता येतं आणि पन्हाळगडचा सगळा परिसर मला माहित आहे. येतो की मला तुमच्या बरोबर. राजाने जरा निरखून बघितलं, अरे माझ्यासारखाच दिसतोय, मला लपवावं आणि ह्याला बाहेर काढावं. राज म्हटलं, घेतो. पन्हाळगडचा भेद काढतोस का? लगेच काढतो की. राजाने काही सैन्य दिलं, आपला सेनापती दिला आणि लगेच काही क्षणात तो निघाला शिवा काशीद आपल्या सवंगड्यासह. झर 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 गेला, पन्हाळगडचा भेद काढला, पन्हाळा घेतला. एका रात्रीत पन्हाळा घेतला. राज रात्रीच्या वेळेला पन्हाळगडावर आले, पन्हाळगड परिसर पाहायला लागले आणि पाहत असताना राजांनी सांगितलं, ये आमच्यात तू, आजपासून तू माझा. अरे तो शिवा काशीद शिवाजी राजांचा झाला, तो कायमचा झाला. सिद्धी जोहार आला, अरे 35,000ची फौज घेऊन आला. दीन दीन दीन, अल्लाह अकबर अल्लाह अकबर करत आला. आता काय करायचं? बाजी प्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, विठोजी करके, हैबतराव बांदल ही सगळी माणसं त्या ठिकाणी राजांच्या भोवती होती. प्रचंड पावसाला सुरुवात होणार होती आणि राजे विचार करतात, आता इथून निघून जायचं आहे. राजांच्या आयुष्यामध्ये एक लक्षात घ्या, नियोजन महत्वाचं आहे. नियोजना अभावी राजांच्या जीवनात काही घडलेलं नाही, फक्त एक मृत्यू नियोजना अभावी आलेला आहे. मग शिवा काशीदाला म्हणतात, राज शिवा, एक योजना करायची आहे, आहे का तयार? बाजी प्रभू, फुलाजी प्रभू, विठोजी करके, शंभूसिंग जाधव, हे शिवाजी इंगळे, ही सगळी मंडळी जवळ असतात. आणि हे असताना राजे एक नियोजन सांगतात, शिवा जा की इथनं खाली, गडावरनं खाली उतर आणि असा एक भेद काढ जिथनं आपल्याला पळून जाता येतं. राज जातो की. आणि एका रात्री प्रचंड पावसामध्ये शिवा काशीद आणि शिवा काशीदाचे चार जण मित्र त्या पन्हाळगडावरनं त्या घोरपडीसारखं हळू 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 प्रचंड पावसामध्ये खाली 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 उतरले. गेले गेले गेले, वेड्यात गेले, वेड्यातनं बाहेर पडले आणि पुन्हा आत आले. ओला चिंब असणारा शिवा काशीद राजांच्या समोर उभा राहतो आणि सांगतो, राज सापडला सापडला, एक भेद सापडला, एक 50 फुटावर मेट आहे, तिथनं आपल्याला जाता येतं. शिवा, खरंच जाता येतं? हो राज, विश्वास ठेवा, जाता येतं. शिवा, तुला यायचंय बरोबर, जा की कारभारणीला विचारून ये जा. अहो, राज काय विचारायचंय, जातो की येतो असं म्हटलं आणि शिवा काशीद आपल्या बायकोकडे गेलं आणि सांगितलं. बायको किती हुशार होती बघा. हो, पत्नी कशी असावी ती सांगते शिवा काशीदांना. ते आपल्या पतीला म्हणते, नव राज कसं दिसतात तो?
शिवा काशीदाने मिशीव ताव मारला आणि सांगितलं, कारभारने ये तुला राज कसं दिसतात तावतो. अहो गरीबाचं कुणाचं घर हो, तिथे एक आरसा लटकवलेला, काच लटकवलेली, समोर उभारलं, मिशाव ताव मारलं. कारभारने बघ राजा असं दिसतात. काही तर कशाला बोलतायसा तुम्ही आहे. अगे खरंच सांगतो, राजा माझ्यासारखे दिसतात. ती शिवा काशीदांची बायको म्हणली, नाही जी, तुम्ही राजांच्या सारखं दिसताय. होय का कारभारने, माझं भाग्य बघ किती मोठं, मी शिवाजी राजांच्या सारखा दिसतो. मी राजा तयार आहे, तुमच्या वडिलांना तुमच्या आईला कधी मी दुरावा देणार नाही, माझा आईबाप म्हणून सांभाळेल, पण तुम्ही जावा. तयार झाले. एक शिवा काशीदांची बायको म्हटली, एक करूया की ज्योतिबाई, राजा एवढं पळून गेलं की नाही, मी पुरणपोळीचा निवद करतो, आपण ज्योतिबाला जाऊन तेवढं निवद दाखवून येऊया, पण राजा सुटू द्यात. आणि एक भाकरी आणि थोडासा झुणका दिला, राजा खात्यात का बघा की. ते घेऊन आला शिवा काशीद. राजा दालनात बसले होते आणि विचार करत होते, पुढचं नियोजन करत होते. आणि ते शिवा काशीद राजांच्या पुढे गेले आणि म्हटलं, राज माझ्या कारभारणीनं दिले, जरा खाताजी. ते समोर ठेवलं, ते झुणकान भाकरी होती हो. राजाने मोडली आणि असं तोंडात घास घालणार, इतक्या डोळ्यात अश्रू आलं. शिवा काशीद बघत होता, जणू ज्योतिबाकडे बघावं, खंडोबाकडे बघावं, बिरोबाकडे बघावं, तसं राजांच्याकडे बघत होतं. राजा आवडलं नाही जी, गरीबा घरचा आहे. नाही रे शिवा, नाही रे शिवा, माझ्या बहिणीनं हे दिले, किती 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 आनंदाचा आणि प्रेमाचा आहे रे, म्हणून त्यांनी तसंच गिळलं. पण राजांना माहित होता हा शिवा उद्या पालखीत बसवायचा आहे आपल्याला, हा शिवा पालखीत बसवायचा आहे. राजे म्हटले, शिवा जायचंय उद्या, आहेस का तयार? राज हाय तयार. ठरलं, 12 जुलै रात्री प्रचंड वारा आहे, प्रचंड पाऊस आहे, प्रचंड पावसामध्ये प्रचंड वाऱ्याच्या मध्ये हे 600 भूत, त्या 600 भूत हे पन्हाळगडावर तयार झाली. ती 600 भूतांच्या मध्ये बाजी प्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे, विठोजी करकरे, शंभूसिंग जाधव, शिवरत्न शिवा काशीद शिवाजी राजांच्या वेशामध्ये होता. दोन पालख्या तयार झालेल्या आहेत. राजांनी बाहेर पडले. दालनातनं 7:45ची वेळ, त्या दालनातनं बाहेर पडले, पन्हाळगडावर तिथं असणाऱ्या लक्ष्मीच्या मंदिरात गेले. आई लक्ष्मीला दर्शन घेतलं. आई तुझ्या हजार हजार हातांच्या पैकी एका हाताचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे दे, मी निघालोय, मी निघालोय. वळचणीच्या पाखरानू चुकचुकू नका, ए अपशकुनी पाखरानू फडफडू नका, माझा राजा निघालाय, माझा राजा निघालाय. तटाबुर्जावर मराठे ज्योतिबा खंडोबा बिरोबा सारखे हातात शस्त्र घेऊन उभे होते आणि राजे निघालेले आहेत. राजे पालखीत बसले. प्रचंड पावसामध्ये ते पालखीचा गोंडा धरलेला आहे. अरे कुणीतरी हृदय काढावं आणि टाकावं आणि कच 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 त्या हृदयाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या व्हाव्यात असं राजांचं हृदय धडधड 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 करतंय. ही 600 भूत प्रचंड पावसात चिंब भिजलेल्या अवस्थेमध्ये निघाले. आहिस्त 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 पावलं टाकत, अरे डोळ्यात बोट घालावी इतकं दिसत नव्हतं. आणि राजदिंडीचा दरवाजा कर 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 करत उघडला. बाजी प्रभू देशपांडे पुन्हा शिवा काशीद पुढे आहेत. शिवा काशीदांना सगळा रस्ता माहित आहे. ते सांगतायत, राजे आहिस्ता आहिस्ता आहिस्ता. प्रचंड पावसामध्ये निसरतायत. अरे त्या ठिकाणी काट आहे, जळवा आहे, त्या जळवाच्या चिकटतात, कटकीनं रक्त येतात. अरे वरून काढावे लागतात, तोडून काढावे लागतात. काटेरी झाड आहेत, कच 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 आत घुसतात, रक्त काढतात आणि त्यातनं ही भूत निघालेले आहेत. कुठं साप आहे, कुठे इच्चू आहे, कुठं असणारा ते हिंस्र शिवापत्र आहे, ती आडवी जात आहेत. प्रचंड पावसामध्ये हे आहिस्ते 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 पावलं टाकत टाकत निघाले. धडकण्या निसरतायत, पडतायत, उठतायत, पण तोंडातून आवाज काढायचा नाही, कारण सिद्धी जोहारच्या सैनिकाला कळेल म्हणून ती पुढं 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 निघतायत. आणि आले, समोर आले. शिवा काशीदाने इशारा केली, थांबा थांबा, समोर वेडा आहे. आला वेडा. 25 पावलं, 20 पावलं, 10 पावलं, 15 पावलं, 5 पावलं आणि प्रचंड वीज झाली. कर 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 करणार वीज कडाडली. वीज कडाडल्या कडाडल्या शिवा काशीदाने इशारा केली, पालखी खाली ठेवली गेली. सगळ्याच्या सगळे मावळे खाली झोपले गेले. काही क्षण विजेचा लखलखाट झाला, प्रचंड प्रचंड प्रकाश पडला आणि कळलं, दिसलं का, समजलं का, सिद्धी जोहारला कळलं का? पुन्हा अंधार अंधार अंधार. 5 पावलं, 2 पावलं, बाजीप्रभूंनी इशारा केली, चला उठा. पालखी खांद्यावर घेतली आणि आहिस्ता आहिस्ता पालखी त्या वेड्यात घुसली. पुन्हा 2 पावलं, 5 पावलं, 10, 15, 20, 25 निघाली, गेली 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 गेली, पालखी गेली, पुढे गेली. बाजीप्रभूंना असं वाटलं येळकोट येळकोट जय मल्हार, ज्योतिबाच्या नावानं चांग भला असे आरोळी ठोकावी, पण नको, मागा अजून शिवा, अजून सिद्धी जोहारचा सैनिक आहे. मसाईच्या पठारावर पालखी गेली. पालखी गेल्या गेल्या त्या ठिकाणी काही खसपस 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 असं वाजलं. वाजल्या वाजल्या लक्षात आलं, कोण कोण आहे? वाघ, सिंह, लांडगा, कोल्हा. प्रचंड विजेच्या प्रकाशामध्ये कळलं सिद्धी जोहारचे सैनिक आहेत, गस्त घालण्यासाठी आलेले आहेत. आणि त्यांना कळलं कोण तर पळतोय, कोण है, कोण है? शिवाजी है, शिवाजी, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया, शिवाजी भाग गया. ते सिद्धी जोहारचा सैनिक वेड्यात आले आणि सिद्धी जोहारला सांगायला सुरुवात केली, खान साहब शिवाजी भाग गया. चिडलेला सिद्धी जोहार सिद्धी मसूदला 10,000ची फौज देऊन सांगतो, जाओ उस पर शिवा को गिरफ्तार कर लो, खेळने की तरफ भाग रहा है. आणि त्या विशाळगडच्या दिशेने निघालाय, पकड त्याला. ते दिन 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 अल्लाह अकबर अल्लाह अकबरच्या आरोळ्या ठोकत ठोकत प्रचंड पावसात घोड्यावर येत असतात. कुंभारवाडी नावाचं गाव, राजपालखी खाली ठेवायला सांगतात. प्रत्येक जण दमलेलं असतं, थकलेलं असतं आणि तेवढ्यात राज सांगतात पालखी खाली ठेवा. चिंब भिजलेले राजे खाली उतरतात. शिवा काशीद, अरे काय पावसात नितळत असणारा तो शिवा काशीद राजांच्या समोर उभा राहतो आनंदाने. राजे काय झालं जी? शिवा आता तुला पालखीत बसायला. राजा आज्ञा, तुम्ही जावा पुढं, माझं मी बघतो. राजाने बघितलं शिवा काशीदांच्या त्या नजरेमध्ये, अरे त्या नजरेमध्ये ताकद होती, ती ताकद होती सूर्याची, ती ताकद होती निष्ठेची, ती ताकद होती पराक्रमाची, ती ताकद होती आपुलकीची, मायेची, शौर्याची. राजा तुम्ही पुढे जावा, लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा राजा माझा वाचला पाहिजे. राजाने आपल्या कवड्याची माळ गळ्यातली काढली, शिवा काशीदांच्या गळ्यात घातली आणि सांगितलं, शिवा बसा पालखीत आणि मुख्य रस्त्यानं जावा. फक्त 20 जण राजाने दिले त्यांच्याबरोबर, 20 जण. पावसामध्ये राजे पुन्हा पालखीत बसले. बाजीप्रभू, फुलाजी प्रभू, विठोजी करके, शंभूसिंग जाधव यांनी महाराजांची पालखी उचलली आणि पालखी निघाली. हे 20 जण आणि शिवा काशीद सिंहासारखे उभे आहेत आणि मुजरा करून सांगतायत, राज नका काळजी करू, हे स्वराज्य होणार, हे हिंदवी स्वराज्य होणार. अरे या शिवा काशीदाच्या छाताडावर होणार, पण हे हिंदवी स्वराज्य होणार. जावा तुम्ही निर्धास्तपणे जावा, हा न्हाव्याचा शिवा ह्याच ठिकाणी त्या सिद्धी जोहरला अडवेल. फक्त ऐकलं मसाई देवीनं हे सगळं. पालखीत बसलंय शिवा काशीद आणि निघाली पालखी. तेवढ्या दिन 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 अल्लाह अकबर, अल्लाह अकबर, वीज किरण चमकली आणि दिसली पालखी. कोण है, कोण है? शिवा, शिवा, शिवाजी, मिल गया शिवाजी. आत बघितलं, कोण है? शिवाजी राजे. कहाँ भाग रहे थे? विशालगढ़ की तरफ. चलो पीछे, सलाबत खान जिंदाबाद, मिल गया शिवाजी, मिल गया शिवाजी. आणि आणलं शिवा काशीदांना. वाडा नावाची इमारत, चौतळलेला सिद्धी जोहर, त्याच्या समोर शिवा काशीद पालखीतून आहिस्त पावलं टाकत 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 जसे राजे येतात तसे आले. आणि सिद्धी जोहर विचारतो, कौन है? शिवाजी राजे. आओ अंदर. आत आणलं, बसवलं तिथं. कहाँ भाग रहे थे? विशालगड की तरफ. आप अरे तुझ्या समोर आहे. तेवढ्यात फाजल खान येतो, कहाँ है शिवाजी, कहाँ है शिवाजी? सिद्धी जोहर म्हणतो, ये देखो शिवाजी राजे. तो बघतो निरखून, नहीं खान साहब, ये असली शिवाजी नहीं है. क्या बकते हो? सच हुजूर, ये असली शिवाजी नहीं है. मला माहित आहे, आमच्या बापाच्या लढाईच्या वेळेला मी बघितलं होतं त्याला. आमच्या बापानं अफजल खानानं त्याच्या वार केलता, ती खोक इथं फुटली होती, हा शिवाजी नाही. शिवा काशीदांच्या लक्षात येतं, आता आपलं सगळं पितळ उघडं पडलंय. ते आपलं मुकुट काढतात, जिरेटोप काढतात, समोर ठेवतात, मुजरा करतात. राजा मुजरा, शेवटचा मुजरा घ्या. हातातली बरची काढली जाते, हातातल्या सगळे तलवार काढली जाते कमरेची, सारखे नाव बसतात. ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, येळकोट येळकोट जय मल्हार. ते 10 जण 20 जण त्या शिवा काशीदांच्या बरोबर आणलेले असतात. अरे घर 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 फिरत असतात. हाना मारा कापा तोडा वडा छाप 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 छाप, हे शिवा काशीद मागे रेटत असतात. सिद्धी जोहर, ये सैतान कैसा है? अरे कोण आहे हा?
शिवा, अरे न्हाव्याचा शिवाय नेबापूरचा शिवा काशीद आहे. अरे काट्या राहूसे मारून टाका. आणि एकाच वेळेला छाप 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 वार होतात. शिवा काशीदाच्या छाताडात दुसतं, रक्ताची चिळकांडी उठते आणि शिवा काशीद त्या ठिकाणी धारातीर्थ पडतात. फक्त जाताना एकच सांगतात, राज शेवटचा मुजरा घ्या. हा शिवा काशीद वर्ष न वर्ष निष्ठा कशी असते आणि कुणासाठी मरायचं ह्याच मातीत या पन्हाळगडच्या पायथ्याला सांगेन. शिवा काशीदांचा असामान्य त्याग असा आहे, लाभू दे मला कर्मयोग, असे मागणे मागतो नित्य तुळजापदाला, मराठा म्हणावे अशा वाघराला. अरे ही माणसं मरायला तयार झाली.